नमस्कार. लाडकी बहीण योजना आता जेव्हापासनं आचारसंहिता लागली आणि त्याच्यानंतर मतदान झालं तेव्हाच हे 5 मोठे बदल करण्यात आलेले आहे. आधी हे बदल नव्हते, नंतर हे आता झालेले आहे. तर आता हे काय आहे 5 मोठे बदल? तर हे 5 मोठे बदल हे तुम्हाला एका मिनिटात सांगणं अवघड आहे. त्यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर सर्व माहिती डिटेलमध्ये मोठ्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि तुम्ही लवकरात लवकर हे काय 5 मोठे बदल आहे ते तुम्ही अपडेट करा. म्हणजे तुम्ही जर हे सर्व 5ही बदल अपडेट केले तर तुमच्या लक्षात येईल सगळं आणि लगेचच तुमच्या खात्यामध्ये 5 डिसेंबरला संध्याकाळी 5 नंतर मुख्यमंत्री शपथविधी सोहळा झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे जमा होणार आहे. तर लवकरात लवकर हे काय आहे ते तुम्ही बघून घ्या, कारण खाली दिलेल्या मोठ्या व्हिडिओच्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा.